जागतिक पातळीवर पोहचलेला MSCIT हा कॉम्प्युटर कोर्स घरातल्या प्रत्येकाने का करावा? MSCIT ह्या 2 महिन्याच्या कोर्समध्ये आपण काय शिकतो? विद्यार्थ्यांनी प्रवेश घेताना काय काळजी घ्यावी? MSCITचे अधिकृत व अनधिकृत केंद्र कसे ओळखावे? याविषयी Dnayanda Network news चॅनलला माहिती देताना महाराष्ट्र ज्ञानमंडळाचे सांगली जिल्हा प्रतिनिधी परिमल पाटील.
माझे नाव परिमल पाटील. मी सांगली जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून कार्यरत आहे. आपल्या सांगलीमध्ये MSCITचे ऑथोराइज्ड लर्निंग सेंटर 158 आहेत. 158 सेंटर हे पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या खेड्यामध्ये, वेगवेगळ्या वाड्यांमध्ये कार्यरत आहेत. MSCITमध्ये आपण इंट्रोडक्शन टू कम्प्युटर आणि स्मार्टफोन, त्याचबरोबर computer and voice typing, Windows 10, internet, office, त्याच्यामध्ये वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट, आउटलुक, त्याचबरोबर Office 365, Google workplace, mobile app आणि कोडिंग हे आपण MSCITमध्ये सध्या शिकवत आहे. त्याचबरोबर फोर्थ इंडस्ट्रियल रिव्होल्युशन याच्यामध्ये आपण machine learning, big data, augmented reality, robotics, virtual reality, internet of things म्हणजे IoT, 3D printing आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं आपण MSCITमध्ये सध्या शिकवित आहे.
MSCITचे अधिकृत सेंटर आहे हे कसं ओळखायचं, त्याबद्दल आपणाला माहिती आम्हाला सांगा.
सांगली जिल्ह्यातील किंवा पूर्ण महाराष्ट्रातील जे अधिकृत केंद्रे आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही एक सर्टिफिकेट MKCLकडून देतो आहे. त्याच्यावरती 2024 किंवा कोणतं इयर असेल तर त्याच्यावरती मेन्शन असतं आणि तुम्हाला त्या वर्षीचं ऑथोरायझेशन मिळाले त्याच्यावरती क्लिअरली मेन्शन असतं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही प्रवेश घेता त्यावेळेला प्रवेश घेतल्यानंतर तुमचा फॉर्म MKCLकडून एक आम्ही दिलेला आहे प्रत्येक केंद्रावरती, तो फिलअप करून घेतला जातो. त्याच्यावरती तुमची सही, त्याचबरोबर केंद्र चालकाची सही, त्याचबरोबर तुमचा फोटो, या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अवेलेबल असतात. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही प्रवेश घेता त्याच वेळेला त्वरित तुम्हाला एक MSCITचं बुक दिलं जातं. ते मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा 3 लँग्वेजमधून आपण ते दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक मोबाईलचं ॲप्लिकेशन मिळतं. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे MKCL theory app. या थिअरी ॲपमध्ये तुम्ही तुमचा लॉग इन ID password तुम्हाला मिळतो, त्याच्या थ्रू तुम्ही ते लॉग इन करू शकताय. त्याच्यानंतर आपण इरा नावाची एक प्रणाली आणलेली आहे, e learning revolution for all. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कम्प्युटरवरती लॉग इन एक दिलं जातं प्रत्येक केंद्रामध्ये. त्याच्यामधून तुम्हाला MSCITचा सिलेबस आहे किंवा MSCITचं जे लर्निंग आहे ते त्याच्यामधून तुम्हाला करावं लागतं. या सर्व गोष्टी फक्त अधिकृत सेंटरवरतीच तुम्हाला मिळतात. ह्या अनधिकृत सेंटरवरती तुम्हाला यातली कोणतीही गोष्ट मिळणार नाही आहे. Thank you.